त्या ठिकाणा एक महत्वाचं आव्हान आपल्या सगळ्यांना करतो आणि राज्यातल्या सगळ्या जनतेलाही करतो आणि विशेष करून मराठ्यांनाही करतो मार्च सूर्यवंशी न्यायासाठी मोबाईलच आहे ज्या रस्त्यावरून तो लाँग मार्च जाणार असणार गावागावातल्या प्रत्येक मराठी त्यांची नाश्त्याची पाण्याची जेवणाची व्यवस्था तापीनं करावी ठिकाणा आता आरोपी काही झाले एक जण राहिला त्याचाही शोध लागलाच ही साखळी खूप मोठी या राज्यानं कधी अशी साखळी बघितली नसेल आज ना कधी नेटवर्कवर

आपल्या संतोष भायचा बळी यांनी घेतला पण दिवस लागणार खंडणी फोन करणाऱ्या वेगळ्या घेऊन पाळणाऱ्या वेगळ्या पैसा पुरवणारी बिली टीम त्याला झोपायला घर देणारी बिली वेगळी टीम त्याला या ठिकाणावर त्या ठिकाणावर नेण्यासाठी वेगळी टीम डाके टाकणारी वेगळी टीम छेडछाडी करणाऱ्या वेगळ्या टीम म्हणजे माणसाला मानसिक खुर्चीकरण करायचं जर एखादा विषय त्यांचा नाही ऐकला तर म्हणून ह्या सुद्धा छेडछाडीच्या वेगळ्या टीम ठिमार बलात्कार करणाऱ्या वेगळ्या टीम आहेत

म्हणून लोक शांत आहेत जर का रे बाबा मुख्यमंत्री साहेब सुटला सामना मात्र आमच्या सगळं कधीच विसरायचं आमच्यावरती विश्वास ठेवणार हे सुद्धा संस्कार आणि आता विश्वास झाला तर त्याला रस्त्यावर सुद्धा आम्ही सांगतो हे सरकारनं पाठीमाग सुद्धा बघितलेलं आहे आणि पुढं पण लक्षात ठेवावं फडणवीसला आणि खुनातला एकही आरोपी सुटता कामा आणि या दोन्ही टीमला खंडणी मांडणाऱ्या आणि खून करणाऱ्या टीमला सांभाळलं कोणी यांचे फोन त्या आठ दहा दिवसात किती वेळ झाले यांनी एकमेकाला कुठली साथ दिली हे चार्जशीट मध्ये येणं गरजेचं नसता तुम्ही म्हणताल की आम्ही आरोपी अटक केले त्यांच्यावरती गुन्हे दाखल केले परंतु तो, तो तपासात आलाच नाही तरी फसवण ज्या दिवशी आम्हाला असं वाटेल की यातला आरोपी सुटतो किंवा ही सगळी शंभर दीडशे लोकांची साखळी धरली जाणार नाही त्या दिवशी आम्ही राज्य बंद पाडलं म्हणून समजायचं हे मुख्यमंत्र्यांनी लक्षात ठेवा